नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण सोयाबीन भाव संदर्भात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, खूप दिवसापासून आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होत्या की सर सोयाबीनच्या भावाविषयी एखादा व्हिडिओ बनवा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं. तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये मागील 5 वर्षाचा जो सोयाबीनचा दर होता तो किती होता आणि यावर्षी सोयाबीनचा दर आहे तो किती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, खूप कामाची माहिती असणार आहे, कारण की नवनवीन माहिती आपण शेतकरी बांधव आपल्या शेतकरी राजाच्या चॅनलवरती आणत असतो. आणि त्याचबरोबर सोलार संदर्भात असतील किंवा इतर कुठलेही तुमचे प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या विषयावरती व्हिडिओ बनवतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आपण मुद्द्याकडे वळूया. जो आपला मुद्दा आहे की सोयाबीनचा भाव आहे तो मागील 5 वर्षापासून किती आहे आणि सध्या किती आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचा सरासरी भाव किती आहे ते आपण सांगणार आहोत. तर वर्ष अंदाजे सरासरी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सन 2019मध्ये जे भाव आहे ते 3150 रुपये होता, जो की सोयाबीनचा भाव होता. आणि त्यानंतर आहे जे 2020मध्ये 3700 होता. कोविडच्या दरम्यान हे जे चढउतार आहे ते झालेलं आहे. म्हणजेच तुम्हाला 2019च्या आणि 20च्या जे आर्थिक वर्ष आहे त्याच्यामध्ये 700 रुपयाचा फरक आहे ते जाणवलेला आहे. त्याचबरोबर 2020मध्ये उच्चांक दर म्हणजे 5900 रुपये हा सोयाबीनचा दर होता आणि 2021मध्ये हा मोठा शिखर गाठण्यात आलेला होता. आणि त्याचबरोबर जे की 2022मध्ये परत कमी झाला, 4800 झाला. म्हणजे 2020मध्ये जे आहे ते तुम्हाला 3700 आणि 2021मध्ये 5900 हा भाव होता. ठीक आहे. त्याचबरोबर 2022मध्ये परत भाव घसरला आणि 4800 वरती आला. ठीक आहे. आणि 2023मध्ये 4850 रुपये, म्हणजे फक्त 2022 आणि 23मध्ये 50 रुपयांनी वाढली सोयाबीन. आणि त्यानंतर 2024मध्ये 4300 रुपये, म्हणजेच 2023 आणि 24मध्ये 23मध्ये 4850 रुपये आणि 24मध्ये 4305 रुपये, म्हणजे 500 रुपयाने दर घसरला. ठीक आहे. म्हणजे 2022मध्ये 4800, 2023मध्ये 4850 रुपये. ठीक आहे. 22 आणि 23मध्ये फक्त 50 रुपयाचा फरक जाणवला आणि 23 आणि 24मध्ये डायरेक्टली 500 रुपयाने कमी सोयाबीन झाली. ठीक आहे. आणि त्याचबरोबर जे 2024मध्ये 4300 रुपये भाव होता आणि 2025 म्हणजेच या वर्षाचा जो भाव आहे तो आहे 3950 रुपये, म्हणजेच तुम्हाला जे आहे ते 400 रुपयाने भाव गेल्या वर्षीपेक्षा घसरला आहे. ठीक आहे, तर सगळ्यात जास्त उच्चांक भाव हा 2021मध्ये होता 5900 रुपये, म्हणजे 6000च्या जवळजवळ. आणि आता सध्या 4 वर्षानंतर 2025मध्ये हा भाव आहे ते 3950 रुपये, म्हणजे 2000 रुपयांनी हा भाव घसरलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊ शकता की सध्या मुदतवाढ आहे ते म्हणजेच आपला भाववाढ आहे ते खूप झालेली आहे आणि त्याच्यामध्ये सोयाबीनची बॅगसुद्धा वाढली आणि जो दर आहे तो दर खूप घसरलेला आहे. ठीक आहे, तर 2021च्या मानानं आणि 2025च्या ह्याने आहे ते खूप तुम्हाला 2021 मध्ये खूप वाढला होता, 2020मध्ये 3700 झाला आणि आता 2025मध्ये एक म्हणजे 3900 रुपये झाला. म्हणजे 4 वर्षामध्ये उलट सोयाबीन कमी भाव झाला, वाढलेला नाही, तर भाव हा कमी झालेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला आपला सध्या भाव किती असायला पाहिजे होता आणि आता किती आहे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि सोयाबीनचे जे पोती बियाणे आहे ते तुम्हाला 3200, 3000, 3500, 4000च्या जवळजवळ तुम्हाला बॅग आहे ते विकत घ्यावी लागते आणि तुम्हाला क्विंटलने 3900 रुपये क्विंटलने तुम्हाला सोयाबीन विकत द्यावी लागते. तर शेतकरी बांधवांनो, हा फरक आहे. तर यावर्षी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई भेटली नाही आणि जे महाराष्ट्र शासनाने जे मंजूर केले होते 31,000 कोटीचं पॅकेज, त्याच्यामधले फक्त एक हेक्टरी 3700 रुपये भेटलेले आहे. तर कसं शेतकऱ्यांनी उदरनिर्वाह करायचा हा प्रश्न पडलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण भाव संदर्भात थोडीशी चर्चा केली. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठल्या इतर विषयासंदर्भात माहिती पाहिजे ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि महत्त्वाचं म्हणजे मी पुन्हा एकदा नजर टाकतो की 2019मध्ये 3150 रुपये भाव होता, 2020मध्ये 3700 होता, 2021मध्ये 5900 होता, 2022मध्ये 4800 होता, 2023मध्ये 4850 होता, 2024मध्ये 4305 होता आणि 2025मध्ये 3950 रुपये ते 4200 या दरम्यान भाव आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला याच्यामध्ये परवडतं का नाही परवडत ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.